dehu road railway स्थानकावर फुले शाहू आंबेडकर विचार मंचचे संस्थापक अध्यक्ष dharmapal tantrapale व dehu road railway प्रवासी संघ यांच्या वतीने आंदोलन करण्यात आला. या आंदोलनामध्ये वेषांतर करून dharmapal tantrapale हे चालत्या रेलसमोर उडी मारणार होते. मात्र रेल्वे प्रशासन व स्थानिक पोलिसांच्या मध्यस्थीनंतर त्यांनी हा निर्णय मागे घेतला. या आंदोलनकर्त्यांच्या काय प्रमुख मागण्या होते, आपण जाणून घेणार आहोत dharmapal tantrapale यांच्याकडून.
नमस्कार. आज अ, dehu road railway प्र प्रवासी संघ आणि परिसर, त्याचप्रमाणे फुले शाहू आंबेडकर विचार मंच आणि ह्या dehu road शहरातील सर्वच राजकीय पक्ष यांच्या वतीनं आज या ठिकाणी रेल्वे स्टेशन dehu road धरणे आंदोलन, वेळ पडल्यास रेल्वेच्या चालत्या रेल्वेच्या समोर उडी घेऊन जाहीर आत्मदहन असे विविध प्रकारचे आंदोलन आज या ठिकाणी आयोजित केलेले आहे. गेल्या एक वर्षापूर्वी पण या ठिकाणी आंदोलन केलं होतं, तेव्हा आम्ही dehu road railway प्र प्रशासनाचं ऐकलं, ते आंदोलन पाठीमागे घेतलं. कोरोनाच्या काळामध्ये मुंबईला जाणारी जे सह्याद्री आहे आणि मुंबईहून येणारी जे कोल्हापूर जाणारी सह्याद्री आहे ते सकाळी आठ वाजता dehu road railway स्टेशनला थांबायची, त्यानंतर संध्याकाळी नऊ वाजता ते देव dehu road railway स्टेशनला थांबायची. ते गाडी यांनी अचानकपणे बंद केलेली आहे. त्यानंतर संध्याकाळची पॅसेंजर एक्सप्रेस ते पॅसेंजर पण त्यांनी बंद केलेले आहे. दुपारची जे कर्जतपर्यंत जाणारी पॅसेंजर ते पण बंद केलेले आहे. दुपारी जे दोनचे लोकल आहे ते दोनचे लोकल पण त्यांनी बंद केलेले आहे. द-, बाराची लोकल बंद केली होती, पण मागच्या आंदोलनानं ते लोकल त्यांनी सुरू केली बाराची. त्यानंतर आता दोनचे लोकल त्यांना बंद केलेले आहे. सव्वा चार वाजेपर्यंत लोकलच नाही आहे. आणि रात्रीची येणारी जे लेट लोकल जे बाराची आहे ते बाराची लोकल पण त्यांनी, अ, बंद केलेली आहे. त्याचप्रमाणे dehu road, अ, रेल्वे स्टेशनवर सी सी टी व्ही कॅमेरे नाही आहेत. रेल्वे, dehu road railway स्टेशनवर, अ, या ठिकाणी देऊगाव जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांचं जन्मस्थान कर्मस्थान या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी उतरण्यासाठी जे भाविक या, या ठिकाणी येतात त्यांना कळत नाही. तर मी माझी मागणी होती की फार मोठं डिजिटल बोर्ड आपण या ठिकाणी लावावं, जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या दर्शनात या ठिकाणी उतरावं. त्यांनी छोट्या प्रमाणात लावलेलं आहे. त्यानंतर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अ, इथं स्वतः एकोणीसशे चौपन्न साली आले होते. त्यांनी स्वतः या ठिकाणी तथागत गौतम बुद्धाची मूर्ती बसवलेली आहे. धम्मभूमीला या ठिकाणी उतरावे असं मोठं बोर्ड या ठिकाणी लावायला पाहिजे होतं, ते छोटं बोर्ड लावलं, ते डिजिटल बोर्ड लावायचं. या dehu road railway स्टेशनला धम्मभूमी dehu road असं नाव द्यावं. त्याचप्रमाणे इथं जे बाहेर, अ, ह्या तिकीट घराच्या समोर टपरी ठेवलेली आहे, त्यामुळे लोकांना जाण्याची फार मोठी अडचण होत आहे. ते टपरी त्यांनी बाजूला करावी. जो कोणी त्या-, त्याच्यावर उपजीविका, अ, जर चालवत असेल त्या-, त्याची पण काही, अ, म्हणजे हे करावी नाही, बाजूला साईडला टपरी कर-, करावी. आणि dehu road रे-, रेल्वे स्टेशनला एंट्रीला आपण जेव्हा येतो त्या पायऱ्या पुन्हा खचलेल्या आहे, आजूबाजूला घाण आहे. तुम्ही जर बघितलं म्हणलं करोडो रुपयाचं उत्पन्न ह्या रेल्वेला आहे आणि असे रस्ते ह्या रेल्वेला असं वाटतं की भीक मागून ह्या लोकांना आपण पैसे द्यावं काय, हे कमसे कम तुम्ही स्वच्छता सगळी करा. एवढं dehu road railway स्टेशनवर, अ, घाण आहे. हे आता ते, अ, टी सी सांगत होते की हमने कितना अच्छा बनाया, क्या अच्छा बनाया, तुम्ही चॅनलच्या माध्यमातून बघू शकता. दुसरी गोष्ट, आरक्षित जे खिडकी होती आरक्षणाची ते पुरे एक मिलिटरीची होती, त्यांनी बंद केली. त्यानंतर देहूरोड पलीकडच्या साईडला आरक्षित खिडकी होती, ते पण त्यांनी बंद केली. तिकीट घर बंद केलं. तिकडनं क्रॉस करून लोकल पकडायचं काय तिकीट काढायची, तिकडनं क्रॉस करून लोक इथं येतात, तिकीट काढतात, आरक्षणासाठी चिंचवडला जातात, लोणावळ्याला जातात. एवढी भयान परिस्थिती दे-, देहूरोडची आहे आणि देहूरोडला कोणी वाली नाही. त्याच्यामुळे गेले एक वर्ष झाले आम्ही आंदोलन करतो, या प्रशासनानं आंदोलनाची दखल घेतली नाही. आजचं हे आंदोलन निर्णायक आहे आमचं आंदोलन. यांना एक वर्ष झाले सतत सांगतो सह्याद्री गाडी सुरू करा, रेल्वे प्रशासन ऐकायला तयार नाही. त्याच्यामुळे मी आज पूर्णपणे निर्णय घेतला होता की वेषांतर, जसं उड्डाण पुलाच्या वेळेस निगडी ते सेंट्रल चौक चार पदरी उड्डाण पुलाच्या वेळेस मी महिलाचा ड्रेस घातला होता आणि पाच लिटर अंगावर राखेल घेतला होतं, कॅन घेतलं होतं. तसंच आज मी आंदोलन करणार होतो, कारण का रेल्वे प्रशासन असं ऐकणार होतं. त्याच्यामुळे मी आज वेश बदलून पलीकडच्या साईडनं देहूच्या त्या साईडनं येऊन डायरेक्ट रेल्वेच्या ब्रिजवर जाऊन उडी मारणार होतो. त्याच्यामुळे आज जे माझ्या डो-, डोक्यामध्ये आपण हे बघत असाल हे वेषांतराचंच होतं, पण आज माझ्या प्रभागामध्ये तीन मयत झाल्यामुळे सकाळपासून त्या मयतीच्या गडबडमध्ये होतो, त्याच्यामुळे मला वेषांतर करून ते रेल्वेच्या समोर उडी मारता आली नाही. पण आज आंदोलन जे सुरू झालेलं आहे तर संध्याकाळी सकाळपर्यंत जेवढे हे दिवस हे लोक लेट करतील, मी अचानक कधी पण ह्या रेल्वे प्र-, प्रशासनाला न कळत कुठलंही एखादं वेषांतर, आज हे वेषांतर केलं, उद्या कुठलं वे-, वेषांतर करणार संध्याकाळपर्यंत आणि रेल्वे प-, प्रशासनाच्या न कळत रेल्वेच्या ब्रिजवर जाऊन उडी मारणार असं या ठिकाणी जाहीर करतो. आताच आम्ही रेल्वे स्टेशन स्टेशनवर जाऊन रेल्वेच्या समोर उड्या मारणार होतो, पण या ठिकाणी डिव्हिजनल मॅनेजर गौतम साहेब आले, त्यांनी सांगितले की आम्हाला थोडासा वेळ पाहिजे. पण त्यांना मी सांगितलं की तुम्हाला एक वर्षाचा वेळ दिला ना, आज तुम्ही सह्याद्री एक्सप्रेस बंद केली काय, कोणाला विचारून केली काय? तुम्ही डायरेक्ट सह्याद्री एक्सप्रेस एक्सप्रेस बंद केली, तुम्ही इतर गाड्या बंद केल्या, कोणाला विचारून केल्या काय? आज काय डिसिजन घ्यायचं असेल तर ते पुणे डिव्हिजननं डिसिजन घ्यावं. जर त्यांना वेळ पाहिजे असेल तर त्यांनी तीन महिन्याची मुदत त्यांना मी परत द्यायला तयार आहे. वर्षभर दिली, अजून तीन महिन्याची मुदत देतो की तीन महिन्याच्या आतमध्ये त्यांनी कुठली तरी एक्सप्रेस गाडी जे मुंबईला जाणारी ते या ठिकाणी थांबवली पाहिजे आणि तीन महिन्याच्या आतमध्ये सह्याद्री जे एक्सप्रेस आहे ते सह्याद्री एक्सप्रेस संदर्भामध्ये त्यांनी डिसिजन घेतलं पाहिजे, यासाठी हे प्रामुख्याने मागणी आहे. आम्ही आता शांततेनं या, या ठिकाणी बसलेलो आहोत, पण हे शांततेचा उद्रेक कधी होईल हे सांगता येत नाही. मी त्यांनी मला तीन दिवसाची मुदत मागितली की सोमवारपर्यंत आम्हाला मुदत द्या, पण आम्ही सोमवारपर्यंत मुदत देण्याच्या मानसिकतेवर नाही आहे. कुठल्याही कंडिशनमध्ये आम्हाला आज लिखित स्वरूपाचं पाहिजे की तीन महिन्याच्या आतमध्ये एक तर सह्याद्री गाडी या ठिकाणी सुरू होणार किंवा तीन महिन्याच्या आतमध्ये कुठली तरी एक्सप्रेस गाडी या ठिकाणी थांबणार, दुपारच्या लोकल सुरू करणार. जे जे मागण्या होत्या डिजिटल बोर्ड पासून, सीसीटीव्ही कॅमेऱ्यापासून, आरक्षित खिडकीपासून, ह्या सगळ्या गोष्टीची मागण्याची पूर्तता त्यांनी तीन महिन्याच्या आतमध्ये करावी, ह्या गोष्टीवर आम्ही ठाम आहोत. त्यांना लगेच उद्या करा असं आम्ही म्हणणार नाही. शेवटी रेल्वे प्रशासनाने एक गाडी थांबवायची म्हटली तर पूर्ण सिस्टीम त्यामध्ये चेंज होते, तर ते आम्ही जाणू शकतो, पण त्यांनी सह्याद्री एक्सप्रेस सुरू करावी ह्या मागणीवर मी ठाम आहे.
वो वो नहीं नहीं, वो मीटिंग के लिए आपको एप्लीकेशन देना पड़ेगा डी आर एम को डायरेक्टली कि हमको आपके साथ मीटिंग करना है करके।
किसके साथ में लगा? नहीं, मैं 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 भीख नहीं मांग रहा हूँ. क्या डी डी आर एम को एप्लीकेशन देने के लिए मुझे अ, ये ये दे दो, मैं आंदोलन पे बैठा हूँ इधर.
भीख का मांगने का ये नहीं है,
मैं मैं भीख मांगने के लिए नहीं बैठा, रेलवे पे भीख भीख नहीं मांग रहा हूँ मैं.
नहीं नहीं,
क्या?
भीख भीख का बोलने फिर।
एप्लीकेशन नहीं, मेरी बात सुनिए, एप्लीकेशन नहीं मतलब आपको इंटीमेशन देना है कि मुझे डी आर एम के साथ ही मीटिंग होना।
हाँ, मुझे कुछ नहीं, मैंने डी आर एम को पत्र लिखा था, उनका काम है मुझे मीटिंग देने का. क्या डी आर एम को मैं, मैं- मैंने पत्र लिखा ना, मैं वापस बोलूँगा डी आर एम को मुझे मीटिंग का तुम कॉल करो करके. तुम्हारा काम है डी आर एम के साथ में मीटिंग लगाने का.
जैसे क्या है, अभी ये पत्र उधर हेडक्वार्टर गया, अभी वो या तो स्वयं या अपने किसी रिप्रेजेंटेटिव को इधर मीटिंग के लिए भेजेंगे.
हाँ हाँ,
अभी किसको भेजेंगे या स्वयं आएंगी वो आपको पच्चीस को डेट डाला ना वो बताएंगे.
नहीं, तुम वहाँ
एक्चुअली वो स्वयं आएंगी या उनका कोई रिप्रेजेंटेटिव आएगा वो.
तुम डी आर वहाँ पे आए थे ना, उनके साथ बात करो. डी आर एम डी आर एम का मैडम का मीटिंग लगाओ. क्या ऐसा थोड़ा है कि मैं उसको भीख भीख मांगूंगा, मुझे मीटिंग का तुम टाइम दो करके. इतना बड़ा लग के गया क्या वो? पब्लिक के सामने कोई बड़ा नहीं है.
रेल्वे प्रशासनाच्या पुणे, चिंचवड व देहूरोड येथील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट देऊन लेखी स्वरूपात आश्वासन दिल्यानंतर हा आंदोलन तूर्तास स्थगित करण्यात आला आहे. मात्र पंचवीस तारखेपर्यंत योग्य ते निर्णय मिळाला नाही तर पुणे डी आर एम कार्यालयामध्ये अंगावर रॉकेल ओतून घेऊन स्वतःला पेट लावून घेण्याचा इशारा dharmapal tantrapale यांनी रेल्वे प्रशासनाला दिला आहे.
याच्यानंतर सांगतो, आठ दिवस मुकाई चौकात बसलो होतो ना, साडेतीनशे लोक जल जलसमाधी घेणार होतो. आता या रेल्वेच्या समोर नाही मराचं, कुठं रेल्वेच्या समोर नाही मराचं, मराचं यांच्या ऑफिसमध्ये, ते पण राखेल घेऊन. डी आर एम ऑफिसच्या अंदर पाच लिटरचा राखेल नाही घेतलं मी. आता रेल्वेच्या लोकांना त्रास नाही देणार मी, रेल्वे अडवणार नाही आता. रेल्वे सर, रेल रोको, इसके बाद में का आंदोलन कैंसिल, उड़ी मारने का आंदोलन कैंसिल. अभी डायरेक्ट जिसके पास एक काम है उसके ऑफिस में जाके पांच लीटर का कैन देने का जाहीर करून टाकतो आज. चलो.
Aawaz Today, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.